Jangan <tuk> lupa <tuk> like, share dan <tangan> subscribe channel ini আরে তুইলি দেনা বাইরে কর বল কোন আইয়া ধরেবা বস নাই হ্যাঁ আমি আদ্র কাছে না হ্যাঁ ও মানুষ মানা থানা লাগে না এত থাক করতে করতে काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाचगणी पोलिस ठाणे हद्देत हद्दीमध्ये या ठिकाणी माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब संदेशेखसर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे तसेच अकरा बारा बारा महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे शहाण्णव दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आठ अन्वयी आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर माननीय ॲडिशनल मॅडम आणि एस डी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत थँक्यू